सुनीताताई असतील, कमलताई असतील, नीलमताई असतील, तिकीट राष्ट्रवादीने नाकारलेले आहे.
हं.
त्याच्यामुळे आम्ही आज हजारो कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही
शिवसेनेत प्रवेश घ्यायला.
शिवसेनेत प्रवेश घ्यायला.
किती दिवस शिवसेनेत थांबणार?
दादा आहे तोपर्यंत आम्ही दादांच्या पाठीमागे थांबणार आम्ही.
तुमच्या वडिलांनी पण असाच शिवसेनेत प्रवेश केला होता. आम्ही शिवसेनेत थांबणार म्हटले, परंतु त्यांनी शिवसेना सोडली.
बरोबर आहे. शेवटी राजकारणामध्ये काहीतरी घडामोडी घडत असतात साहेब, त्याच्यामुळं थोडंफार होत असतं इकडे तिकडे.
पाठीमागं तुमची एक बाईट व्हायरल झाली होती, त्यामध्ये तुम्ही म्हणत होते की अतुल बेनके हे आमचे नेते आहेत, ते जे निर्णय घेतील ते मान्य आहे.
नाही, मान्य होतं दादा, पण तो जे आम्हाला अपेक्षित होतं, अपेक्षित उमेदवारांना त्या ठिकाणी तिकीट नाकारलं गेलंय, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. आमचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्हाला या ठिकाणी प्रवेश शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. आज हजारो कार्यकर्ते उद्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बरेचसे कार्यकर्ते
देवराम लांडेंवर एवढी नारा नाराजी का?
नाराज म्हणजे काहीतरी परिवर्तन ह्या बारव तांबे गटामध्ये घडणार आहे.
काय कामं केली नाही त्यांनी? काय म्हणजे कशाबद्दल नाराजी?
हा विकास कामं तर या ठिकाणी झाले नाहीत. आज आपण बघत आहात विकास कामे कुठल्याही भागात, आज आमच्या आदिवासी भाग बघा साहेब, कुठल्याही गावामध्ये पाण्याची एकही योजना राबवली गेली नाही त्या ठिकाणी.
तुमच्या गावात पाणी योजना चालू आहे का?
जलजीवन योजना अद्याप म्हणजे त्याचे तर बारा वाजलेले आहेत. आमच्या खडकुंबे गावामध्ये चालू आहे, परंतु बाकी ठिकाणी योजना ही चालू नाही.
तुमच्या गावामध्ये प्यायला पाणी मिळतं का योजनेचं?
हा, अजूनपर्यंत म्हणजे M S C B connection येणं बाकी आहे, तेवढंच काम नाही तर नऊ पंच्याण्णव टक्के काम त्या ठिकाणी पूर्ण झालेले.
किती वर्ष झाली त्याला?
एक वर्ष झालेले.
अच्छा, मग काय देवराम लांडेंकडून काय अपेक्षा होत्या?
अपेक्षा म्हणजे आमच्या माता भगिनींचा पाण्या डोक्यावरचा हंडा खाली उतरणे आणि रस्ते, आरोग्याचा प्रश्न असेल, एवढ्या अपेक्षा होत्या साहेब, परंतु लोकांच्या पदर निराशाच त्या ठिकाणी पडलेली.
अतुल बेनकेंवर नाराजी का?
नाराज म्हणजे आम्हाला आमचे जे इच्छुक उमेदवार होते, अपेक्षित होतं आम्हाला की त्या ठिकाणी उमेदवारी आम्हाला मिळेल, ती उमेदवारी आम्हाला मिळालेली नाही.
तुम्ही अगोदर वेगळ्या एका उमेदवाराचा म्हणजे सांगत होतात केदारी म्हणून, आता तुमची काय भूमिका आहे?
हो, आता पण काय आम्हाला त्यावेळेला असं वाटत होतं की केदारी साहेब आमच्याबरोबर राहतील, परंतु केदारी आमच्याबरोबर राहिलेले नाही. केदारी साहेब लांडे साहेबांसोबत गेलेले आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
अतुल बेनकेंशी काही चर्चा केली का तुम्ही?
चर्चा तशी आमच्या जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, आमचे वडील काळूदादा शिळकंदे असतील, बाबासाहेब देवडे असतील, त्यांची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी साफ त्या ठिकाणी नकार आलेला आहे.
कोण कोण?
त्याच्यामुळे आज हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.